धाराशिव येणाऱ्या नगरपरिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटकडे ॲडव्होकेट मंजुषा विशाल साखरे अधिकृतरित्या उमेदवारीची मागणी करणार आहेत. पक्षश्रेष्ठींकडे अर्ज देताना त्यांनी आपल्या व्यापक सामाजिक कार्याची माहिती मांडत पक्षाने विचार करून उमेदवारी द्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. ॲडव्होकेट मंजुषा विशाल साखरे यांची सामाजिक कार्याची ठळक वैशिष्ट्य: महिला सक्षमीकरणासाठी लढा, महिलांच्या हक्काबाबत जनजागृती, घरगुती हिंसाचार विरोधी प्रकरणात मोफत विधिसहाय्य, महिला बचत गटांना मार्गदर्शन व प्रोत्साहन, गरजू व वंचित घटकांना न्याय मिळवून देणे, कायदेशीर अडचणीत असलेल्या गरीब नागरिकांना निशुल्क कायदेशीर मदत, प्रशासनाकडे त्यांच्या तक्रारीचा पाठपुरावा, शहरातील मूलभूत सुविधांच्या विकासासाठी प्रयत्न, पाणीपुरवठा, रस्ते दुरुस्ती, नालेसफाई, प्रकाश इत्यादी अशा विषयावर नागरिकासोबत प्रत्यक्ष भेटी घेऊन वारंवार प्रशासनाकडे मागणी. शैक्षणिक व सामाजिक उपक्रम, विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन, स्पर्धा परीक्षासाठी मोफत कार्यशाळा, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिरे, वृक्षारोपण मोहीम यासारख्या उपक्रमांचे आयोजन. महिला व तरुणांच्या नेतृत्वाला चालना, तरुणांना सामाजिक कामात सहभागी होण्यासाठी विशेष मोहीम, महिलांना स्थानिक स्तरावर निर्णय प्रक्रियेत सहभागी करण्यासाठी जनजागृती. ॲडव्होकेट साखरे म्हणाल्या, धाराशिवच्या सर्वांगीण विकासासाठी पारदर्शक आणि जबाबदार प्रशासनाची गरज आहे. माझ्या सामाजिक कामावर नागरिकांचा असलेला विश्वास आणि त्यांचे पाठबळ हाच माझा खरा आत्मविश्वास आहे. पक्षश्रेष्ठींनी विचार करून मला उमेदवारी दिल्यास शहरात विकासाचा नवीन अध्याय सुरू करेन. AR news Marathi, Rupesh Dolare, Dharashiv.
मी ॲडव्होकेट मंजुषा विशाल साखरे. माझं शिक्षण MSc B.Ed झालेलं आहे, LLB आणि LLM पण झालेलं आहे. मी 7-8 वर्ष उस्मानाबादचे आपले सब सेंटर आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर औरंगाबाद खंडपीठाचे जे सब सेंटर आहे तिथे मी लेक्चरशिप केलेली आहे. मी नगराध्यक्षपदासाठी आता आपल्या महायुतीकडून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटांकडून आम्ही नगराध्यक्ष पदाची मागणी केलेली आहे. माझं विजन हेच आहे की आपल्या शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये महिलांसाठी स्वच्छतागृहाची स्वच्छतागृह उभारली गेले पाहिजेत. दुसरी गोष्ट, महिलांसाठी किंवा भाजी मंडई आपल्या प्रत्येक सिटीच्या प्रभागामध्ये झाली पाहिजे. दुसरी गोष्ट आणखीन की आपल्या ज्या शाळा आहेत, नगरपालिकाच्या शाळा असतील तर त्या शाळेमध्ये लहान मुलांची संख्या कमी होत चाललेली आहे, तर ती संख्या वाढावी, त्या मुलांनाही इंग्लिश स्कूलसारखे शिक्षण मिळावं, तिथल्या सुखसोयी मिळाव्या, ह्याच्यासाठी कार्य करणे. इंग्लिश स्कूलच्या मुलांना जे ई लर्निंग आहे ते ई लर्निंग मिळावं यासाठी प्रयत्न करणे. दुसरी गोष्ट आणखीन धाराशिव शहरातले रस्ते, नाल्या, लाईट्स असतील आपले, हे सगळे सुधारणे. आणि सगळ्यात मोठा आपल्या धाराशिव शहराचा जो प्रश्न आहे तो आहे घनकचऱ्याचा. तर माझं शिक्षण जे आहे ते बायोटेक्नॉलॉजीमध्ये आहे आणि बायोटेक्नॉलॉजीचा उपयोग करून आपण त्या घनकचऱ्याचं एक बायोमायनिंग करून आपण त्याचा खतामध्ये रूपांतरित करू शकतो. आणखीन एक गोष्ट म्हणजे आपले शहरामध्ये उद्यानांची संख्या खूप कमी आहे आणि जे आहेत तेही योग्य स्थितीत नाही आहेत. तर उद्यानांची जे अवस्था झालेली आहे ती उद्यानांची अवस्था सुधारणे आणि तिथं जे औषधोपयोगी वनस्पती आहेत त्या वनस्पतींची लागवड करणं. आणखीन पाहिलं तर आपल्या इथं पाणी पुरवठा होतो, पण तो पाणी पुरवठा स्वच्छ यायला पाहिजे. वयोवृद्ध व्यक्तींसाठी एक सामाजिक ठिकाण बसण्यासाठी ते असायला पाहिजे. आणि महिलांसाठी आरोग्य केंद्र प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक प्रभागात एक प्राथमिक आरोग्य केंद्र असं उभारणं गरजेचं आहे. आणखीन माझं एक स्पेशली विजन आहे की प्रत्येक प्रभागामध्ये आपण महिलांचे जे समस्या आहेत त्याच्या निवारण करण्यासाठी एक महिला तक्रार निवारण केंद्र उभारणार आहेत. हे सध्या माझे विजन आहे आणि ह्याच विजननी आपल्या धाराशिवचा विकास करण्याची माझी इच्छा आहे. मी पक्षश्रेष्ठींना असं आवाहन करेन की तुम्ही ज्यावेळेस नगराध्यक्ष पदासाठी ज्यावेळेस एक उमेदवार निवडाल त्यावेळेस असा उमेदवार निवडायला पाहिजे की जो उमेदवार स्पष्टपणे बोलू शकेल, जनतेचा आवाज उठवू शकेल, जनतेचे कार्य करू शकेल. ते एक संविधानिक पद आहे, त्याच्यामुळे त्या पदाचा त्याला माहिती असणं गरजेचं आहे, त्याचं वेल एज्युकेशन असणं गरजेचं आहे आणि त्या योग्यतेचाच एक उमेदवार तुम्ही द्यावा. कारण जर उमेदवार तुम्ही तुमचे ठरलेले असतील किंवा तुम्ही जर असे वेगळ्या उद्देशाने जर उमेदवार देत असाल तर ते योग्य नाही. तर त्या पदाचा योग्य असणारा उमेदवार, वेल एज्युकेशन असावं, त्याला जनतेचा आवाज बोलता यावं, त्याने प्रश्न मांडता यायला पाहिजे, निधी मिळवण्यासाठी प्रयत्न करता यावा, त्याला पूर्ण ज्ञान असावं, असाच एक उमेदवार पक्षश्रेष्ठीने द्यावा असं माझं मत आहे. शहराचा विकास सध्या खूप कमी आहे. मी तर असं म्हणेन की ज्यावेळेस आपण धाराशिव शहराकडे बघतो त्यावेळेस असं वाटत नाही की हे शहर आहे किंवा हे एक जिल्ह्याचं ठिकाण आहे असं वाटत नाही. आपल्या शेजारी दुसऱ्या गावांचा किंवा दुसऱ्या शहरांचा जर विकास बघितला तर आपल्यापेक्षा खूप विकसित झालेले शहर आहेत. आपल्या शहरामध्ये काही विकसितता नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपल्या शहराचा विकास जर करायचा असेल तर एक योग्य पदाधिकारी नगराध्यक्ष पदावर बसणं गरजेचं आहे.
त्याच्यामुळे विकास आपला होईल चांगला. मी एक महिला म्हणून आपल्या समाज, आपल्या आमच्या प्रभागामध्ये सामाजिक कार्य खूप केलेले आहेत. विशेष म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये ज्यावेळेस महिलाही खूप घाबरलेल्या होत्या, त्यांच्या घरातले चार, दोघं तिघं चार चार जण ॲडमिट होते, त्यावेळेस त्यांना घरी जाऊन धीर दिलेला आहे. मी त्यांना आर्सेनिक गोळ्यांचे वाटप केलेलं आहे. विशेष म्हणजे मी आणि माझ्या मिस्टरांनी कसलाही सामाजिक निधी किंवा शासकीय निधी नसताना आम्ही 5 लाखाच्या किट वाटप केलेल्या आहेत. दुसरी गोष्ट, महिलांच्या सक्षमीकरणासाठी एक आर्थिक बाजू त्यांना सांभाळता यावी यासाठी मी भिशी चालू केलेली आहे. सामाजिक कार्यामध्ये मी त्यांचे कार्यक्रम घेते, कॉम्पिटिशन्स घेते, त्यांना उत्स्फूर्त करते की तुम्ही सामाजिक कार्यामध्ये भाग घ्या किंवा एका काहीतरी पुढे येण्यासाठी, त्यांना घर सांभाळण्यासाठी किंवा हे करणे खूप कार्य केलेले आहे सामाजिक कार्य. मी महिलांसाठी खूप सामाजिक कार्य केलेले आहेत आपल्या इथं. महिलांना आर्थिक बाजू सांभाळता यावी किंवा आर्थिक सक्षमतेकडे नेण्यासाठी मी त्यांचे भिशीचे कार्य, भिशी चालू केलेली आहे. सर्व आमच्या समतातल्या महिला एकजुटीनं राहावा ह्याच्यासाठी मी एक समता सम्राज्ञी व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. त्या निमित्तानं महिला एकमेकांशी संवाद साधतात, आपले प्रश्न मांडतात माझ्यासमोर, ते प्रश्नांचे निराकरण मी करते. दुसरी गोष्ट आणखी सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम घेते, त्यांना कॉम्पिटिशनमध्ये सहकार्य, कॉम्पिटिशन घेते त्यांचे काही कार्यक्रमात. ज्येष्ठ महिला असतील, त्यांचे भजनी मंडळ असतील तर त्या भजनी मंडळाचे कार्यक्रम ठेवते, त्याच्यामध्ये त्यांना साड्या वाटप केलेल्या आहेत त्यांचे कॉम्पिटिशन घेऊन. आणि लहान मुलांसाठी खूप कार्य केलेलं आहे. लहान मुलं नेहमी आपण पाहतो की मोबाईल घेऊन बसतात, अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं, त्याच्यामुळे त्यांच्या शारीरिक गोष्टीकडे दुर्लक्ष होतं. तर त्यांना खेळामध्ये इंटरेस्ट येण्यासाठी मी मुलांचे कॉम्पिटिशन ठेवलेले आहेत, खेळाचे, क्रिकेटचे कॉम्पिटिशन ठेवतो, बॅडमिंटनचे कॉम्पिटिशन्स ठेवतो किंवा सांस्कृतिक एक उजाळा मिळावा किंवा आपली जे जुनी परंपरा आहे ती टिकवण्यासाठी मी दिवाळीमध्ये त्यांचे किल्ल्या बनवण्याचे कॉम्पिटिशन ठेवलेले आहेत. आणि आम्ही शहरामध्ये ज्यावेळेस माझे मिस्टर नगरसेवक होते त्यावेळेसही खूप कामं केलेले आहेत. त्यावेळेस ते बांधकाम सभापती होते, पाणी पुरवठा सभापती होते. पाण्याची ज्यावेळेस टंचाई होती त्यावेळेस आम्ही समतामध्ये 4 बोर्स घेतलेले आहेत, त्याच्यामुळं पाणी पुरवठ्याची पण सोय केलेली आहे, टँकरने पाणी पोहोचवलेलं आहे. दुसरी गोष्ट, रस्ते बनवलेले आहेत, नाल्यांचं काम करून घेतलेलं आहे. मध्येच आम्ही इथं 60 लाखांचा एका कामाचा ह्याचा सिमेंट रोड बनवून घेतलेला आहे. असे खूप कार्य आम्ही केलेले आहेत आणि समाजामध्ये पूर्ण एक आदर्श म्हणून कामं केलेली आहेत. पक्षश्रेष्ठींना असं आवाहन करेन मी की तुम्ही ज्यावेळेस एक नगराध्यक्षपदाची निवडणुकीसाठी एक उमेदवार धरता त्यावेळेस तो उमेदवार असा असावा की तुमच्या पक्षाचंही नाव पुढे घ्यावं आणि विशेष म्हणजे ह्या जनतेचं कार्य करावं. कारण जनतेचं कार्य केलं तर तो पक्ष पुढे जाणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी योग्य उमेदवार निवडावा नगराध्यक्ष पदासाठी, ज्याचं वेल एज्युकेशन असेल, जो जनतेचा आवाज बनून तिथं बसेल आणि जनतेचं काम केलं पाहिजे, असाच उमेदवार पक्षाने द्यावा असं माझं म्हणणं आहे.